हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा.
तर आज आहे आमच्या घरात सगळ्यांना उपवास. आज होती कामिका एकादशी म्हणजेच धाकटी एकादशी. आमच्याकडे याला छोटी एकादशी म्हणतात. आषाढ महिन्यात आलेली मोठी एकादशी म्हणजे देवदशी आणि एकादशी. या दिवशी सगळ्यांना उपवास असतो. मोठी एकादशी धरली तर छोटी एकादशी धरावीच लागते. म्हणून मग आज होता सगळ्यांना उपवास आणि सगळ्यांनी सांगितलं होतं आज काय आम्हाला खिचडी खायची नाही, आज काहीतरी नवीन चांगला चमचमीत पदार्थ बनवू. आजच्या दिवशी आमच्याकडे जातात
ताहराबादला. तर ताहराबादला तर काही माझं जाणं झालं नाही, इथंच छोट्याशा एका मंदिरामध्ये जाऊन आले. तर मग सगळ्यांना घरात उपवास होता, सगळ्यांचं चाललं होतं खिचडी नको, खिचडी बऱ्याचदा खाल्ली, आज आम्हाला खायचे साबुदाणा वडे. मग त्यासाठी सगळ्यांच्यासाठी बनवायचे आहेत साबुदाणा वडे. तर मग चला करूया आपल्या रेसिपीला सुरुवात आणि रेसिपी करता करताच मारूयात गप्पा.
वडे बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत 5 ते 6 छोटे छोटे बटाटे होते म्हणून 5 ते 6 घेतले. मग शिजवून घेतले शेगडीवरती, शेगडीवर शिजवायचे होते म्हणून अशा पद्धतीने बारीक कापून घेतले आणि मग नंतर शिजायला टाकले. शिजायला लागले 10 ते 15 मिनटं. मग तोपर्यंत दुसरं काम केलं, आपलं मिरची वगैरे आपल्याला याच्यामध्ये टाकण्यासाठी जे जे लागतं ते वाटून घेतलं. तर
प्रत्येकाची स्वयंपाक करण्याची पद्धतही वेगवेगळी असते आणि खाण्याची आवडही वेगवेगळी असते. तर मग मी हिरव्या मिरचीत आज साबुदाणा वडा न बनवता लाल मिरचीमध्ये बनवणार आहे, कारण लाल मिरचीमध्ये दिसायलाही छान दिसतो आणि खायलाही टेस्टी लागतो. म्हणून मग आज बनवणार लाल मिरचीतला साबुदाणा वडा.
साबुदाणा वडे. आता एक एक करून सगळ्या बटाट्याच्या फोडी मी सोलून घेत आहे. तरी अंदाजे या बटाट्यांचं वजन जर केलं तर एक अर्धा किलो बटाटे भरतील आणि साबुदाणा टाकलेला आहे 0.75 किलो, अर्धा किलो बटाटे आणि 0.75 किलो साबुदाणा. व्हिडिओ पाहता पाहता चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी टाकलेला व्हिडिओ प्रत्येक तुमच्या चॅनलवर येऊन जाईल. आणि चॅनल सबस्क्राईब करण्याबरोबरच बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे मी शेअर केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच येऊन जाईल. आणि त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून बघताय, कुठल्या जिल्ह्यातून बघताय हेही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता आपल्या चॅनलवर होणार आहेत भरपूर साऱ्या नवनवीन जुन्या रेसिपी ज्या तुमच्या आवडीच्या, आणि तुम्हालाही एखादा पदार्थ मी कसा बनवते हे पाहायचं असेल आणि ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की आम्हाला हा पदार्थ तुम्ही बनवून दाखवा म्हणून. तुमच्या आवडीचा पदार्थ मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करीन. तर आता तुमच्याशी बोलता बोलता माझे बटाटे सोलून होत आलेले आहेत. मी काही एकदम वजन केलेलं नव्हतं बटाट्यांचं, अर्धा किलो बटाटे किंवा बटाटे हे 0.75 किलो असू शकतात. हे पहा, अंदाजे, कारण माझ्याकडं काही वजन काटा नाही आणि आपण काही मार्केटमधून आणलेली वस्तू ॲक्युरेट तेवढ्या वस्तूचंच काही आपण भाजीला बनवत नाही, काहीतरी शिल्लक ठेवतोच. आणि त्यातली त्यात बटाटे जास्त दिवस राहतात म्हणून बटाटे काय आपण मोजून वापरत नाही घरात, जेवढे हाताला येतील तेवढे. अंदाज सांगायचा झाला तर आपण छोट्या बटाटे किंवा मोठा बटाटा असं समजून 4 ते 5 बटाटे किंवा 2 बटाटे असं मोजून सांगू शकतो. त्यामुळं अंदाजे घेतलेले आहेत, तरी पण माझा अंदाज असावा की 0.75 किलो बटाटे असावेत आणि 0.75 किलो साबुदाणा. आता साबुदाण्याचा अंदाज लावता आला, कारण की साबुदाणा 1 किलोचा पॅकेट होता आणि त्याला मी त्यातला ओंजळभर साबुदाणा काढून ठेवला, म्हणजे 0.75 किलो साबुदाणा आपण म्हणू शकतो. थंड झालेले बटाटे आता कुस्करायला काही त्रास होणार नाही, त्यामुळं बटाटे मी हातानेच कुस्करून घेणार आहे. पण त्यापूर्वी वाटण वाटून घेतलेलं आहे, पण ते आता जेव्हा बटाटे आणि साबुदाणा एकत्र मिक्स करू तेव्हा ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग हे पहा, अशा पद्धतीने एक एक बटाट्याची फोड फोडून मी हाताने कुस्करून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला साबुदाणा. साबुदाणा हे बटाट्याबरोबर कुस्करून घ्यायचा आहे, एकजीव बारीक एकत्र करून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी आपण चपातीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग साबुदाणा आणि बटाटा मी एकत्र एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता गोळा तयार झाल्यानंतर, आता साबुदाणा आणि बटाटे कुस्करून झाल्यानंतर, एकत्र मळून झाल्यानंतर आपल्याला शेंगदाणा, लाल मिरची, मीठ टाकून तयार केलेलं वाटण ते सगळं आपल्याला त्यामध्ये एकत्र एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि चपातीच्या पिठाप्रमाणे गोळा तयार करायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सगळं वाटण काढलेलं पिठामध्ये त्या साबुदाणा आणि बटाट्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर असं एकजीव होईपर्यंत मस्तपैकी मग पीठ मळतो ना त्याप्रमाणे जोर लावून मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग मी हे मळून घेतलेलं आहे. लावून खसाखस पीठ मळल्यामुळं काय झालं, साबुदाणा, बटाटा आणि आपलं मिरची सगळं एकत्र एकजीव मस्तपैकी झालेलं आहे. आता असं पीठ मळल्यामुळं काय होतं की आपण जेव्हा बटाटे आणि साबुदाणा वडे बनवतो तेव्हा ते तेलात टाकल्यानंतर विरघळतात, सुट्टे सुट्टे बाजूला होतात. पण असं पीठ मळलं ना की त्यामुळे मग आपल्या वडा फुटणार नाही किंवा तेलामध्ये भगऱ्या भगऱ्या होणार नाही, आज साबुदाणा बाजूला सुटणार नाही. तर मग अशा पद्धतीने पीठ मळून ते 1-2 मिनटं मुरून द्यायचं, म्हणजे आपला साबुदाणा वडा एकदम भारी होणार आहे. तर पुढं तुम्ही पाहणारच आहे मी वडा कसा बनवणार आहे. पण हो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट टाका आणि जेणेकरून तुम्हाला मी असेच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येईल. तर मग आता हे मळलेल्या पिठाचे आपल्याला गोळे तयार करायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने मग मी गोळे तयार करून घेते, जसं आपण चपातीला करतो ना अगदी त्याचप्रमाणे. तर मग चपाती लाटण्यापूर्वी कसं आपण गोळे तयार करून घेतो छोटे छोटे, पटपट लाटून व्हावेत म्हणून, मग तसंच मी अशा पद्धतीने सगळे गोळे तयार करून घेतले. आणि आता आपल्याला तो कच्चा राहू नये म्हणून अशा पद्धतीने थापून घ्यायचा आहे. हातावरच थापलेला आहे मी, प्लेटचा वापर केलेला नाही किंवा पोळपाटाचाही वापर केलेला नाही. हे पहा, अशा पद्धतीने मग मी तो वडा थापून घेतलेला आहे.
त्यामुळे काय होतं, वडा थापला ना की आतमध्ये कच्चा राहत नाही. आतली साईड वाफेवर भाजली जाते तर बाहेरची साईड तेलामध्ये भाजली जाते. मग अशा पद्धतीने मी सगळे वडे एकत्र थापून ठेवलेले आहेत, कारण की एक एक थापणार आणि पुन्हा तळणार, त्यामुळं जास्त वेळ लागतो आणि तेलही वाया जातं आपलं, गरम होऊन आपलं तेल जळालं जातं. त्यामुळं मग सगळे वडे मी एकखटी थापून घेतलेले आहेत. आणि वड्याबरोबर खाण्यासाठी दही आणलेलं आहे, दह्यामध्ये साखर मिक्स केली, त्यामुळं काय होतं, दही वडे खायला खूप छान लागतात. मग हे पहा, अशा पद्धतीने एकदम लालसर रंग होईपर्यंत मी वडे तळून घेतलेले आहेत. पहा, तेलामध्ये दिसतंय का आपल्याला की आपला साबुदाणा बाजूला झालेला किंवा भगऱ्या भगऱ्या सुटलेल्या आहे. त्यामुळं पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे साबुदाण्याचे वडे मस्त कुरकुरीत होतात आणि साबुदाणा सुटत नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने एक एक वडा मी मंद आचेवर तेलात तळून घेतलेला आहे, कारण जास्त तेल आपण तापवलं आणि तो वडा तळला तर वरून वडे भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून आपल्याला हे वडे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे, जास्त गरमही तेल वापरायचं नाही आहे. आणि हो, अजून एक गोष्ट, मंद आचेवर वडे जर तळले ना तर ते आतून मस्तपैकी शिजले जातात आणि वरून लाल रंग येतो आणि खायलाही कुरकुरीत होतात. म्हणून मग मी सगळे वडे एक एक वडा टाकून मंद आचेवर निवांत तळले. काय ना, बऱ्याच ठिकाणी साबुदाणा वड्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर वापरली जाते. हो, पण प्रत्येक ठिकाणी खाण्याची पद्धत वेगळी असते. काही ठिकाणी उपवासासाठी हे चालतं, तर काही ठिकाणी जिरे आणि कोथिंबीर वापरली जात नाही. म्हणून मग मी काही जिरे आणि कोथिंबीर या वड्यासाठी वापरलेली नाही आहे. मी फक्त साबुदाणा, बटाटा आणि लाल मिरची, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. तर मग हे पहा, अशा पद्धतीने मी एकदम लालसर मस्त खमंग वास सुटेपर्यंत वडे तळून घेतले.
मग काय मंडळी, असे झाले आपले गरमागरम वडे आणि त्याबरोबर खायला दही. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येईल. तर तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.